हरी. आमच्याकडे स्वामी प्रगट दिन अशा पद्धतीने साजरा होतोय. सर्व आमची मायेची लोक आलेली आहेत, पण म्हटलं चला तुम्हालाही दर्शन व्हावं म्हणून आम्ही लाईव्ह दाखवतोय तुम्हाला. तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या आणि आज आमच्या प्रोग्राममध्ये सामील व्हा आणि पूर्ण वर्षाची चार्जिंग मिळवून घ्या, कारण स्वामी प्रगट दिन आहे, ते आले तर मागाय मागाय काय मागायचं की देवा सर्वांना सुखी ठेव हे मागायचं.
परंतु न बोलले काही, सारी विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी,
परत गरम झाली का?
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पाये जीवगा जय देव जय देव. तुळशी माळा गळा
नाही
आरती घ्या, तिला आरती घ्या. बसा बसा, सगळ्यांनी बसून घ्या. अरे
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
स्वामींनी म्हटलंय, कर्दळीच्या वनी प्रगटले श्री स्वामी समर्थ आले महाराज आले. कर्दळीच्या वनी प्रगटले श्री स्वामी समर्थ आले महाराज आले. कर्दळीच्या वनी प्रगटले महाराज आले आज. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय गिरनारी,
जय जय गिरनारी, जय जय गिरनारी, जय जय गिरनारी.
जय जय गिरनारी, जय जय गिरनारी, राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
अक्कलकोटचा आवाज जायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
वा,
जय जय स्वामी समर्थ.
लिंगायत साहेब आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
थोडं मोठं करा, मोठं पेज करा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
करा, करा, करा.
श्री स्वामी शक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रालब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काही ज्ञाने त्याला, परलोक ही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी स्वये भक्त प्रालब्ध घडवी माय. आज्ञेविना काही ज्ञाने त्याला, परलोक ही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. ही भीतोसी बैहे पडू दे, अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. सगळ्यांना ऐकू.
अशी इथे उभी राहा. हा.
शंख निबल हो मनारे वसंत स्वामी बरपाती शिले अतर्क्य धूते समर्थ शक्य शक्य करतील स्वामी.